सूर्यनारायणी खिडकीतून डोकावलं आणि जाग आली. समोर पाहिल्यानंतर राकेश सर त्यांचं काम करत बसले होते. मग काय, मी पण हे घरून आणलेलं अंगावलं आणि ही उसूची ही माझ्या गाडीतच असते, कारण हॉटेलमधलं मी काही अंगावर घेत नाही आहे. तर चला दिवसाची सुरुवात करूया आजच्या कामाची, कारण आत्ता आम्ही एका हॉटेलला स्टे केलेला आहे आणि हे सूर्यनारायण आम्ही बाहेर येण्याची वाट बघत आहेत. तर चला आवरूया करूया दिवसाची सुरुवात. रूम सोडून खाली आलो आणि आपल्या गाडीची साफसफाई करून आपली गाडी तयार ठेवली. तर मंडळी, आता आम्ही जाणार आहोत शिवनेरी किल्ल्यावरती. तर चला.
राकेश सर आणि मी आळेफाट्यावरून थेट लेण्याद्री मार्गे जुन्नरमध्ये पोचलो. जुन्नरमधून गडाच्या दिशेने गेलो आणि गडावरती पोचताच पहिलं पाऊल खाली ठेवताच जमिनीचं दर्शन घेतलं आणि महाराजांचं देखील दर्शन घेतलं, कारण या पावनभूमीतून अख्ख्या जगाला प्रेरणा मिळते. आणि आम्ही थेट चालत चालत जन्मस्थळी पोचलो आणि तिथे जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं. फार मनाला समाधान वाटलं आणि आपण जे काम करतोय शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा अभिमान वाटला. आणि तिथून थेट आम्ही प्रतीक हायटेक नर्सरी नारायणगाव या ठिकाणी गेलो. आमचे मित्र त्या ठिकाणी आहेत, पाटील साहेब, त्यांची ही नर्सरी. या ठिकाणी सर्वच रोपे फार छान पद्धतीनं मिळतात. तुम्ही अवश्य तिथे भेट देऊ शकता. काही बिझनेसच्या चर्चा झाल्यानंतर आम्ही थेट तिथून आमचे मित्र शितोळे सर यांच्याशी बिझनेस संदर्भात चर्चा झाल्यानंतर नंतर आमचे मित्र गणेश गीते सर आले, त्यांच्याशी देखील फार बिझनेस संदर्भात चर्चा झाली आणि मस्त पाणी प्लॅनिंग करून आम्ही शिरूर या ठिकाणी गेलो. शिरूरमध्ये पोचल्यानंतर तिथे काही लीडर लोकांना भेटून फार मोठं कामाचं प्लॅनिंग केलं आणि इथे असणाऱ्या दत्त मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर तिथून आम्ही बारामती या ठिकाणी पोचलो. बारामती या ठिकाणी सकाळी उठून एका ऊसाचं, शरद भोसले सरांच्या ऊसाचं शूटिंग करायचं होतं, त्यानिमित्तानं आम्ही तिथे मुक्काम केला. शरद भोसले सरांनी आमची सर्व राहण्याची सोय त्या ठिकाणी केली होती. चला आता करूया आराम. Good night.